प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून दसरा चौक येथे निदर्शने. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज राज्यभर आंदोलन छेडण्यात आलं आहे. अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या आंदोलनाला कोल्हापुरात जोरदार पाठिंबा मिळतोय. कोल्हापुरातील प्रहार कार्यकर्त्यांनी दसरा चौकात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर शांततेच्या मार्गाने निदर्शने केली. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, तसेच दिव्यांग विधवा नागरिकांचे प्रश्न तातडीने मार्गी लावावेत अशी जोरदार मागणी यावेळेस करण्यात आली. राज्यभरातील चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातही पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी कोल्हापूरमध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्या चक्काजाम करण्याचे आदेश दिलेले आहेत. शासनाला कर्जमाफ, शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना पेन्शन वाढ झाली पाहिजे, विधवा, कष्टकरी, मेंढपाळ तसेच मच्छीमार सगळ्यांच्या विविध मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करत आहे. मागील दोन महिन्यापासून रायगड, अमरावती बच्चूभाऊंनी दीडशे किलोमीटरची पदयात्रा केली. अन्नत्याग आंदोलन म्हणजे उपोषण केलं सात दिवसाचं. शासनानं दखल घ्यायला उशीर लावला. या हे गेंड्याच्या कातडीचं शासन लवकरात लवकर दखल घ्यावी या पार्श्वभूमीवर आम्ही आज कोल्हापूर तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करत आहे. तर आज आम्ही दसरा चौकमध्ये शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही त्यांच्या विचारांना साक्षी ठेवून हे आंदोलन करत आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग तसेच विधवा महिलांची पेन्शन वाढ करावी, तसेच इतर मागण्या लवकरात लवकर मान्य करावं, हेच आमचं मागणं राहील. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील. वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.